नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक रहस्यमय कथा जिवंत विहीर मेल्यानंतरचे रहस्य आयुष्यात न कळत कधी कधी अशा गोष्टी घडून जातात की ज्या गोष्टींचा आपण स्पष्टीकरण किंवा पुरावा देऊ शकत नाही त्या गोष्टी आपल्या आयुष्यावर मोठी छाप उठवून जातात अशी छाप जी आयुष्याच्या शेवटपर्यंत पसरू शकत नाही ती गोष्ट ती वेळ मी कधीच विसरू शकत नाही मी नुकताच दहावीची परीक्षा देऊन मोकळा झालो होतो मुंबईत असलो तरी दिवसभर उन्हाडक्या करणे केबल चित्रपट बघणे टी व्ही गेम खेळणे आणि झोपा काढणे हीच माझी कामे आई घरातली कामं सांगून सांगून कंटाळायची पण मी ऐकली तर ना दहावी परीक्षेच्या मोठ्या सुट्टीनंतर माझ्या घरात राहणे घरातल्या सर्वांना असह्य झालं असावे म्हणून मला गावी पाठवण्याचा अवघड निर्णय घेण्यात आला अवघडच कारण मी घरात लहान मुलगा असल्यामुळे सर्वांचा लाडका होतो मी घरात नसलो तरी घरात कुणाला करमायचं नाही मला गावी पाठवायचं ठरलंच होतं त्याप्रमाणे बाबा मला सोडायला गावी आले माझं गाव म्हणजे स्वर्गच जणू सातारा जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावरचं झाडांच्या कुशीतलं काळ्या मातीतलं सुंदर गाव गावी पण माझे जास्त लाडवायचे गावी आजी काका काकी आणि काकांचा मुलगा अभिदादा आता मी आलो होतो बाबा मला गावी सोडून निघून गेले गावी आल्यावर माझं वेळापत्रकच बदललं मुंबईत सकाळी दहाला उठायचो तर गावी सकाळी साडेपाचला उठायला लागायचं मुंबईत काही काम करायचो नाही पण इथं उठल्यापासून काम सुरूच मुंबईत रात्री बारानंतर नंतर झोपायचो पण गावी संध्याकाळी सातलाच झोपायचं पाणी भरणे शेतातली कामे वैरण आणणे गुरांना रानात फिरवणे ही कामं अभिदादासोबत चालू असायची तसा मी खूप आळशी होतो पण काकांच्या भीतीमुळे सगळी कामं मी आभिदासोबत जमेल तशी करायचो आणि आमच्या वाड्यातल्या मुलांशी खेळायचो गावाचे दिवस लवकर संपतच नसायचा शहरात रात्र कधी व्हायची कळायचंच नाही आईबाबा किती चांगले आहेत हे मला आता चांगलंच कळत होतं त्यांची खूप आठवण पण यायची तेव्हा अभिदादाच्या किंवा काकांच्या मोबाईलवरून आईबाबांशी बोलताना डोळ्यातून आश्रू व्हायचे काका पण वाईट नव्हतेच कारण त्यांच्यामुळे आता काम करायची आवड आणि चांगल्या सवयी लागल्या होत्या मला येऊन महिना झाला होता आणि गावचं वातावरण पण आवडायला लागलं होतं मी खूप बदललो होतो रानात काम करून भाकरी चटणी दही भात खायची मजा कळली होती काम करून थकल्यानंतर येणारी झोप कळली होती दिवस असेच चालले होते एकदा आबीदाचे मित्र सुनील संजय विवेक आणि आम्ही दुपारच्या जेवणानंतर गप्पा मारत बसलो होतो आणि भूताचा विषय निघाला मी त्यांचं बोलणं शांतपणे ऐकत होतो ज्या गोष्टीवर माझा मात्र विश्वास नव्हता असा विषय निघाला होता, होता। मित्रांच्या बोलण्यावरून ती गोष्ट मला कळाली आमच्या गावात एक विहीर आहे पाटलांची नवऱ्याशी भांडून एका बाईने त्या विहिरीत आपल्या दोन महिन्याच्या बाळासह जीव दिला तीन दिवसाने गावकऱ्यांना उग्रवासामुळे कळलं की त्या विहिरीत कोणतरी मेल आहे पोलिसांना कळवण्यात आलं तिचे प्रेत विहिरीतून क्रेनने बाहेर काढण्यात आलं तिचं प्रेत पांढरं शुभ्र पडलं होतं अर्ध शरीर माशाने खाल्ले होते डोळे नव्हतेच पण सर्वात भयानक गोष्ट ही होती की तिने लहान दोन महिन्याच्या बाळाला काकेत ठेवून उडी मारली होती ते बाळ अर्ध शरीरात तसंच तिच्या काकेतच होतं तिच्या बोटांना त्याला घट्ट पकडलं होतं तिच्यावर अंतिम संस्कार झाले विहीर साफ करण्यात आली पण रात्री दोन नंतर तिथे वेगवेगळे ओरडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले विहिरीच्या वाटेने जाणारी काही माणसं हृदयाच्या झटक्याने मरू लागली तर काही माणसं वेळी झाली विहिरीवरची वाट बंद करण्यात आली गावात पूजापाठ बकराबळी सर्व उपाय झाले पण विहिरीचं रहस्य उघडेनाच दर अमावस्येच्या रात्री ती बाई त्या विहिरीत उडी मारते असं अभिजाताच्या मित्रांचं बोलणं होतं आता त्या विहिरीवर कोणीच फिरकत नाही विहिरीचा मालक आणि विहिरीच्या आजूबाजूला शेती असलेला शेतकरी पण नाही सर्व ऐकून घेतल्यावर मी बोललो असं काही नसतं रे सुनील म्हणाला तुला कसं ठाऊ मी म्हणालो तुम्ही स्वतः त्या बाईला पाहिले का सर्वाने माना नकारार्थी हलवल्या सुनील म्हणाला अरे मग ती माणसं हृदयाच्या झटक्याने मेली कशी विळी झाली कशी मी म्हणालो अरे माणसाला भास होतात भासामुळे भीती वाटते आणि त्या भीतीमुळेच त्यांना हृदयाचा झटका किंवा मानसिक आजार झाला असेल कुणाला माझं बोलणं पटलंच नाही मी एका बाजूला आणि सगळे एका बाजूला झाले मी आव्हान दिलं की तीन दिवसानंतर अमावस्या येते मी तिथे जाणारच आणि तुम्हाला चुकीचं ठरवणार सर्वाने मला सांगितलं असं करू नको अमावस्येचा दिवस आला संध्याकाळपर्यंत घरातली कामं आटपून मी घराच्या अंगणात बसलो होतो आजीला पाहिलं ती पूर्ण घराला दहीभाताचं रिंगण घालत होती आजी काय करतेस अरे आज अमावस्या भूतं बाहेर पडतात कुठल्या भूताची वाईट नजर आपल्या घरी पडू नये म्हणून रिंगण घालते आजी भूतं असतात तरी का गं असतात बाळा पण ह्या लायटी आल्यापासून कमी झाले आहेत तू आता कुठं लांब जाऊ नको घरात टी व्ही बघत बस आजी गेली आणि आबीदादा आला आबीदादा म्हणाला आपण दोघं जाऊ मी म्हणालो खरं ना तुला भीती वाटत असेल तर राहू दे अभिदा म्हणाला भीती वाटते पण चल बघू गावातली लोकं खरं बोलतात का खोटं रात्री बारानंतर नंतर आम्ही घरातल्यांच्या नजरा चुकवून मोटरसायकलवरून त्या विहिरीजवळ गेलो विहीर खूपच शांत वाटत होती पण थंड हवेमुळे हलणाऱ्या झाडांची कुजबूज चालू होती किडे आणि विहिरीतून पाण्याबाहेर आलेल्या बेडकांच्या आवाजाने त्या शांततेत वेगळं वातावरण निर्माण केलं होतं विहीर पूर्ण भरले नव्हती विहिरीत पूर्ण शेवाळ पसरली होती पण तरी विहीर स्वच्छ होती चांदण्याच्या प्रकाशात विहिरीतलं पाणी हिऱ्यासारखं चमकत होतं विहीर वेगळीच होती विहिरीच्या भोवती वाळूचं रिंगण होतं त्यानंतर आंबे जांभूळ नारळाच्या झाडाने त्या वाळूच्या रिंगाला कुंपणच बनवलं होतं आणि त्याच्या बाजूला ऊस असलेली रानं होती खरंच कुणालाही आवडेल अशी सुंदर जागा त्या जागेला लोकांनी भूताचं नाव लावून वाळीत टाकलं होतं आम्ही दोघं तिथे शेकोटी करून गप्पा मारत बसलो मी खूप टिंगल करत होतो गावकऱ्यांची इतक्या सुंदर जागेला नावं ठेवत होते म्हणून आभिदादा भिला असला तरी चेहऱ्यावर दाखवत नव्हता तितक्यात बाजूच्या ऊसाच्या रानातून आवाज आला आभिदादा लगेच उठून उभा राहिला मी म्हणालो अरे रानडुकर असेल किंवा साप उंदीर असेल आभिदादा म्हणाला दीड वाजला जाऊया घरी मी म्हणालो थांब अजून अर्धा तास मग निघू अभिदादाची इच्छा नसताना तो परत बसला पाहुणे दोन वाजले परत आवाज आला आत्ता मी ओरडलो मी कोण आहे तिथे शुशुक घाबरू नकोस अभिदादा ये आपण बघू तिथे का आहे ते तिथे गेल्यावर अभिदादा सावरला ते सशाचं पिल्लू होतं त्याला तसंच उचलून आम्ही परत शेकोटीजवळ आलो त्याच्यासोबत खेळायला ला लागलो दादा म्हणाला मी झोपतो जरा मी म्हणालो बरं झोप मी बाई आल्यावर उठवतो तुला दोन वाजले त्या विहिरीवरच्या वातावरणाची जादू वाटत होती मला पण झोप यायला ला लागली मी त्या सशाच्या पिल्लाला राणात सोडत होतो तेव्हाच माझ्या खांद्यावर थंड हात पडला मी दचकलो आयुष्यात पहिल्यांदा भीतीची जाणीव झाली मागे फिरतोय तर कोणीच नव्हतं आणि आभीदादा झोपला होता मला भास झाला असावा परत त्या सशाला सोडायला खाली बसलो तोच माझ्या मागील बाजूच्या शेतातून कोणतरी पळत असल्याची चाहूल झाली आत्ता मात्र भीतीला सुरुवात झाली हात पाय थरथर कापू लागले मी ती चाहूल बघण्याचा प्रयत्न करतोय तोवर विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज आला आत्ता तर माझ्या हृदयाची धडधड वाढली होती मी आभिदाला उठवलं मी म्हणालो अभिदादा उठ दोन वाजले जाऊया घरी अभिदादा झोपेतच उठला आणि आम्ही मोटरसायकलवरून घरी आलो घरी येऊन दादा झोपला मी पण अंतरुणात शिरून झोपण्याचा प्रयत्न करू लागलो चादर अंगाशी घट्ट बांधली होती भीतीमुळे अंग चादर कपडे घामानं भिजून गेले होते कारण आयुष्यात पहिल्यांदा भयानक भास झाला होता जेव्हा विहिरीत काही पडल्याचा आवाज झाला तेव्हा मी विहिरीकडे पाहिलं विहिरीतून पाणी उडून बाहेर पडलं पण जसं मी विहिरीजवळ जाऊन विहीर पाहिली तर ती एकदम शांत होती विहिरीबाहेरचे पाण्याचे शिंतोडे पण नव्हते माझ्या मनात प्रश्नाने घर केलं होतं मी खूप घाबरलेलो होतो कारण आयुष्यात पहिल्यांदा त्या नकारात्मक ऊर्जेशी माझा सामना झाला होता अभिदादा झोपला होता माझ्या खांद्यावर त्या बाईचाच हात होता तो एकदम थंड आणि ओला होता शिवाय तिच्या हातातल्या बांगड्या माझ्या खांद्याला जाणवल्या होत्या शांत उभा असलेला ते उसाचं शेत अचानक आवाज करू लागलं होतं ती धावत जाणारी चाहूल त्या बाईचीच होती कारण तिचे पैंजन वाजत होतं आणि हातातलं बाळ रडत होतं विहिरीत काहीतरी पडलं नसेल तर मग ते पाणी उडताना स्पष्ट दिसलं होतं पण जवळ गेल्यावर विहिरीतले पाणी शांत होतं आणि दूरवरून मला दिसलेल्या उडलेल्या पाण्याचा एक पण शेंतोडा तिथे नव्हता ती मला दिसली नसली तरी ती होती आणि तिचं असणं मला चांगलंच जाणवलं होतं माणूस मेल्यानंतर येणारा उग्रवास मला विहिरीजवळ आला होता मी कोणाला ही गोष्ट सांगू शकत नाही दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वांनी मला विचारलं ती होती का मी नाही म्हणून सांगितले तो फक्त आपला भास असतो तिथे कोणी नव्हतं नंतर दोन दिवसाने मी ज्या बाईने आत्महत्या केली तिची माहिती काढून तिच्या घरी गेलो ती एका झोपडीत राहते तिथे गेलो तर कोणीच नव्हतं त्या घराच्या बाजूने एक आजी आली कोण रतू मी गावातलाच आहे शहराकडे राहतो पोलीस दादांचा नातू बरं मग इथं कशाला आला होतास नंदाताई इथंच राहतात का इथंच होती नाव घेऊ नको तिचं स्वतः विहिरीत उडी मारून मेली आणि नातवाला बी खाल्लं माझ्या आणि पोराला बी मारलं माझ्या काय झालं होतं माझा लेख बेवडा होता घरी तमाशा करायचा पिऊन बापावरच गेला होता पण मी त्याच्या बापाला सहन केलं ना मग हिला काय धाड भरली होती माझ्या नातवाला घेऊन हिरीत उडी मारली कार्टीनं त्याच हिरीत माझं पोरगं बुडून मेलं ते कसं काय ती आणि माझा नातू मेल्यावर माझ्या लेकानं दारू सोडली नंतर ते चांगलं कामाला लागलं पण एक दिवस तो मोऱ्यांच्या पिंट्याने सांगितलं तुमचं पोरगं आमच्याबरोबर त्या हिरीत पवत होतं आणि गाळात पाय अडकून मेलं माझं पोरगं बुडून मरूच शकत नाही ते पवण्यात हुशार होतं एकला नदीला पूर आला होता तेव्हा आमच्या मोती कुत्र्याला गाळातनं काढून वाचवलं होतं आजीबाईचं बोलणं ऐकून मी निघून आलो पण मला एक कळलं नाही जर त्रास देणारा नवरा मेला असेल तर मग तिची आत्मा का भटकत असेल खूप माहिती काढल्यानंतर कळालं की जेव्हा नंदाताईचे अंतिम संस्कार झाले तेव्हा त्या लहान बाळाला वेगळ्या ठिकाणी पुरण्यात आलं मला वाटतंय त्या मुलासाठीच नंदाताईची आत्मा फिरत असावी काही दिवसांनी मी घरी मुंबईला आलो पण मला त्या जिवंत विहिरीची स्वप्न पडतात असं वाटतं मी त्या विहिरीत पडलो आहे आणि बिना डोळ्यांच्या पांढऱ्या पडलेल्या अर्धवट माशाने खाल्लेल्या अवस्थेत नंदाताई तशाच बाळाला काकेत घेऊन माझ्यासमोर उभे आहेत आणि मला जाग आल्यावर पूर्ण अंग भिजलेलं असायचं हीच गोष्ट माझ्या आयुष्यावर छाप टाकून गेली जर सकारात्मक ऊर्जा या निसर्गात असू शकते तर नकारात्मक ऊर्जा असणारच या निसर्गात मी आज सत्तावीस वर्षांचा झालोय पण आज पण त्या विहिरीजवळ जायला घाबरतो ते असं सत्य आहे जे कोणाला खरं वाटणारच नाही लोकांनी आता विहीर बुजवली विहिरीजवळची झाडं मोडली विहिरीच्या बाजूची वाट मोठी केली विहिरीजवळ शेती असलेल्या लोकांनी तिथे एलई डीचे दिवे लावले तरी पण ती विहीर जिवंतच आहे जी नंदाताईचं गोपीत लपवायला नंदाताईंना मदत करते आजची कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद